नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचचा ग्रँड फिनाले अगदी काही तासावरतीच येऊन ठेपलाय आणि आज बिग बॉसच्या घराचा सेकंड लास्ट दिवस आहे. आणि नॉर्मली सेकंड लास्ट दिवसामध्ये अशी एक परंपरा पद्धत आहे की बिग बॉसच्या घरातील जे कोणी माजी सदस्य आहेत, जे घरातनं बाहेर गेलेत, ते सदस्य आजच्या दिवशी बिग बॉसच्या घरातील टॉप सदस्यांना भेटण्यासाठी येत असतात. अशातच पुन्हा एकदा आजच्या या दिवशी रियुनियन होताना दिसतंय आणि जे गेलेले घरातनं गेलेले सगळे सदस्य हे पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळतात. अगदी पहिल्या दिवशी, पहिल्या आठवड्यात गेलेला पुरुषोत्तम दादापासून ते ते रिसेंटली काही दिवसापूर्वीच गेलेला पॅडी दादा ते वर्षाताईंपर्यंतचे सगळे सदस्य हे पाहायला मिळत आहेत. त्यांच्या त्यांच्या कम्फर्ट झोनप्रमाणे, म्हणजे ज्याला जो सदस्य आवडत होता किंवा ज्याच्याबरोबर त्याची चांगली मैत्री गट्टी जमली होती त्यांना मिठ्या मारताना सगळे दिसले. जसे की पुरुषोत्तम दादा थेट डीपी दादाला भेटायला आला. त्यानंतर म्हणजे तो अरबाज पटेल धावत आला, अक्षरशः निकीला उचललं आणि थेट बेडरूममध्ये घेऊन गेला आणि जे काही निकी वागते तर त्याचा जाब विचारताना दिसते. विशेष करून निकी तांबोळी ही अरबाज पटेलला जाब विचारताना दिसते. तर मित्रांनो, आज जवळजवळ सगळेच माजी सदस्य हे बिग बॉसच्या घरामध्ये आलेत, पण याच्यामध्ये एक सदस्य मिसिंग आहे, तो म्हणजे कानाखाली मारलेली आर्या जाधव. बरेच लोक विचारतात की आर्या जाधव बिग बॉसच्या घरामध्ये नक्की आली की नाही. एकंदरीत तो प्रोमो पाहता आर्या जाधव सध्या तरी दिसत नाहीये त्या प्रोमोमध्ये, त्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले की आर्या जाधव ही बिग बॉसच्या घरामध्ये आली की नाही. पण मी रिसेंटली आर्या जाधवच्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट बघितली, याच्यामध्ये सध्या आर्या जाधव ही नागपूरला आहे, कुठल्या तरी पोलीस लोकांच्या एका प्रोग्राममध्ये ती पाहायला मिळाली. त्यानंतर ती सांगताना दिसते की मी काही तासात गोव्याला जाणार आहे, त्यामुळे नागपूर ते गोवा तिचा सध्या प्रवास चालू आहे. आता ती नेमकी बिग बॉसच्या घरामध्ये आली की नाही हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. एकंदरीत त्या सगळ्या लोकांमध्ये ती दिसत नाही आहे. जर आली नसेल तर ती गोव्याला गेलेली आहे तिच्या फॅमिलीसोबत. इंस्टाग्राम स्टोरी तिने टाकली आहे, ती तुम्ही नक्की बघू शकता. खरं तर आर्या जाधव यायला पाहिजेत होते आणि बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा होती की पुन्हा एकदा आम्हाला आर्याला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला नक्कीच आवडेल. आर्या आली असेल तर खरंच बघायला मजा येणार आहे, परंतु एकंदरीत त्या प्रोमोमध्ये सुद्धा ती दिसत नाही आहे आणि इंस्टाग्राम स्टोरीने ते क्लिअर केले की त्या सध्या आपल्या फॅमिलीसोबत गोव्याला आहे. तर मित्रांनो, तुम्ही आर्या जर बिग बॉसच्या घरामध्ये नसेल तर तिला मिस कराल का? आणि हे जे काही रियुनियन आपल्याला पाहायला मिळतंय याच्यामध्ये पुन्हा एकदा कुठल्या सदस्याला बिग बॉसच्या घरामध्ये पाहून तुम्हाला आनंद झाला हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.